ओ मामा, झालं का नाही सर्व्हर चालू?
अरे काय खेळ सुरू केला काय इथं? नाही झाले सर्व सुरू, जावा घरला, उद्या या.
मामा, अंधार पडल्याशिवाय घरला जात नाही.
बर बर, करा चालू. आईला काय झालंय सर्व्हरला या?
आईला बायको लाडक्या बहिणीचा फॉर्म भराय गेले, अजून आलेला नाही, संध्याकाळ वेळ आली. फोनच करून बघ. हॅलो.
हा बोला.
अगं दिसतोय का नाही तुला घरचा रस्ता? झाला का नाही फॉर्म भरून?
अजून नाही झालेला, सर्व्हर बंद पडलाय.
अगं या लवकर घरला, जेवण कोण बनवायचं?
अरे गप, लाडकी बहीणचा फॉर्म भरल्याशिवाय मी काय घरला येत नसती. एक दिवस उपाशी राहिलाच म्हणून काय मरत नाहीस.
अगं पण ऐक की, आईला ठेवला वाटते. शट.
अगं ए उठा, उजाडलं.
ओय!
ओ मामा, सर्व्हर चालू झाले का बघा.
नाही झालेला मावशाव, झोपू दे की मला. रातच्या 30 वेळा उठवलं सर्व्हर चेक करायला.
ए फुटाण्या, सरकारनं तुला पगारावर ठेवलाय की काय उपकार करतोयस रे?
हे बाबा नको मला ही नोकरी. माणसाचं असलं बोलून गेल्यापेक्षा सोडतो नोकरी, जातो मी.
हो थांबा थांबा. ए टावळे, कशाला काय बोलतेस त्यांना? देव माणूस आहे ह्यो.
ए म्हशे.